आज आपण या व्हिडिओमध्ये 12वीचा समाजशास्त्र या विषयातील दुसऱ्या धड्यास भारतीय समाजाचे वर्गीकरण या धड्याचा आपण स्वाध्याय बघणार आहोत. आणि याच्यासोबत SSC बोर्डसाठी किती गुणाला कोणता प्रश्न आहे ते सुद्धा याच्यात मी सांगणार आहे. त्याच्यात पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पहिला डॅश डॅश समाजाचे दुय्यम प्रकारचे नातेसंबंध असतात. तर हे नातेसंबंध शहरी समुदायामध्ये दिसून येतात. म्हणजे आपण शहरामध्ये लोक राहतो, त्यांचे नातेसंबंध हे फक्त ऑफिशियली पद्धतीने राहतात, म्हणजे दुय्यम फक्त कामापुरते राहतात, म्हणून इथं शहरी समुदाय येते. दुसऱ्याचं पहिल्याचं उत्तर. तर दुसरा, 55%पेक्षा जास्त आदिवासी लोकसंख्या असणाऱ्या भारताच्या डॅश डॅश भागात आढळते. मध्य भागात आढळते जास्त. प्रश्न त्याच्यातला पहिल्यातला ब, पुढील प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखा व दुरुस्त करून लिहा. जमीन मालक जमीनदार बरोबर ही योग्य जोडी आहे. ग्रामीण विकासासाठी घेतलेला पुढाकार, समुदाय विकास कार्यक्रम ही पण बरोबर आहे. शासनाची त्रिस्तरीय व्यवस्था, एकात्मिक ग्रामीण विकास ही जोडी चुकीची आहे. तर योग्य जोडी काय आहे? शासनाची त्रिस्तरीय व्यवस्था, पंचायत राज. पंचायत राज ही व्यवस्था निर्माण केलेली आहे शासनाने. हा प्रश्न बोर्डाला 1 मार्कासाठी विचारला जातो, चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा म्हणून. दरवर्षी येतोच म्हणजे येतोच. त्याच्यातला प्रश्न पहिल्यातला क, प्रत्येक विधाने वाचा आणि चौकटीत दिलेल्या संज्ञा ओळखून लिहा. हा पण बोर्डसाठी 1 मार्कासाठी हा प्रश्न विचारतात आणि हा धड्यामधून बी विचारला गेलेला आहे कित्येक वेळेस. तर पहिला आहे आदिवासी समुदायातील पवित्र वने. आपण धड्यामध्ये वाचला आहे पवित्र वने देवराई आहे. आणि पांढऱ्या पेशी गुन्हेगाराची उदाहरणे हे शहरी समुदायामध्ये दिसतात. त्याच्यातला प्रश्न ड, अधोरेखित शब्दाजागी अचूक शब्द लिहून विधाने पूर्ण करा. हा 1 मार्कासाठी विचारतो, पण जास्त प्रमाणात विचारत नाही. हा पण कधीमधी येत असतो हा प्रश्न बोर्डात. शहरी समुदायातील व्यक्तीचे स्थान बहुतांश वेळा अर्पित स्वरूपाचे असतात. डॅश डॅश केलं, ह्याचं उत्तर आहे अर्जित, त्या अर्पितच्या जागी. शहरी समुदायातील व्यक्तीचे स्थान बहुतांश वेळा अर्जित स्वरूपाचे असतात. म्हणजे अर्जित दर्जा म्हणजे स्वकर्तृत्वाने प्राप्त केलेला दर्जा म्हणजे अर्जित दर्जा. आणि अर्पित दर्जा म्हणजे तो आपल्याला दिला जातो, जसे की भाऊ बहीण, काका काकू हे आपल्याला अर्पित दर्जा भेटला जातो, तो जन्माबरोबरच भेटला जातो, त्याला अर्पित दर्जा म्हणतात. व अर्जित दर्जा म्हणजे तो आपल्या स्वकर्तृत्वाने प्राप्त करताना आपण अर्जित दर्जा म्हणतो. निर्जीव वस्तूचे पूजन करण्याच्या पद्धतीला चेतनावाद म्हणतात. हा शब्द बरोबर आहे इथं, पण हे काही पुस्तकामध्ये काही गैर झालं असेल म्हणून चेतनावाद उत्तर आहे याचं.
प्रश्न दुसरा, टिपा लिहा. हा नाही का बोर्डासाठी 4 मार्काला हा प्रश्न विचारण्यात येतो, टिपा लिहा. आणि याच्यामध्ये आपण 4 मुद्दे लिहिले तरी आपल्याला खूप चांगला मार्क भेटतो. आणि हा टिपा लिहा प्रश्न खूप सोपा आहे आणि हा धड्यावर तर खूपच सोप्या पद्धतीने विचारण्यात येतो. आणि समाजशास्त्र विषयामध्ये खूप मनाने उत्तर लिहिण्यासारखा आणि जास्त स्कोप मिळवण्यासारखा विषय आहे. तर पहिला, आदिम समुदायाच्या समस्या हा टीप विचारलेली. तर आपण कधी पण नाही का प्रश्न उत्तर लिहिताना पहिली वेळा अशी लिहायची, आदिम समुदायाच्या समस्या आपण खालील मुद्द्याच्या आधी स्पष्ट करूया. म्हणजे आपण असं पहिली ओळ अशी व्यवस्थित सुटसुटीत लिहिली ना तेव्हा आपल्याला जास्त इम्प्रेशन पडतं. त्याच्यातलं पहिलं आहे, मुद्द्याने लिहिल्यानंतर जास्त मार्क भेटतात आणि चांगले मार्क भेटतात. तर आपण मुद्द्याने लिहिलेले आहे, जंगलतोड व आदिवासी अलगता, दारिद्र्य, कर्जबाजारीपणा, निरक्षरता, स्थलांतर शेती. हे मुद्दा तुम्ही हायलाईट करून ठेवायचा बोर्डाच्या पेपरला बी हा 4 मार्काला विचारतो. आणि 2-3 वळीचं नाही का स्पष्टीकरण लिहिलं तरी चालून जातं. बघा मी लिहिलेलं आहे, आदिम समुदायातील सर्वात मोठी समस्या म्हणजे जंगलतोड व समस्या सर्वस्व जंगलावर आधारित असतात. जंगलतोडमुळे त्यांचे जीवनचक्र विस्कळीत होते. आदिवासी समुदायाची जमीनपासून अलगता केली जाते. ब्रिटिश काळापासून सावकार, जमीनदार इत्यादी लोक आदिवासी जमिनीवर कब्जा केला जातो. म्हणजे आदिम समुदायाला ही एक समस्या आहे मोठी, जंगलतोड. दुसरी आहे ती दारिद्र्य व कर्जबाजारीपणा. आदिम समुदायामध्ये सर्वात जास्त प्रमाणात दारिद्र्य दिसून येते. त्याचे कारण म्हणजे तेथील जीवन व्यवसाय साध्या व स्वरूपाचे असतात. त्यांना व्यावहारिक ज्ञान नसल्यामुळे कारणामुळे त्यांची फसवणूक होते व त्यामुळे दारिद्र्य व कर्जबाजारीपणा निर्माण होतो. निरक्षरता ही एक त्यांची समस्या आहे. आदिम समुदायामध्ये निरक्षरतेचे प्रमाण सर्वाधिक जास्त. स्थलांतरित शेती एक त्यांची समस्या आहे. त्यातला दुसरा प्रश्न, शहरी समुदायाचे वैशिष्ट्ये. हा बी प्रश्न सोपा आहे आणि टिपा लिहायला विचारला तो बोर्डाला तो 4 मार्कासाठी. इथं आपण शहरी भागातले मुलं बोलताना शहरात ते आपल्या मनाने बी लिहू शकतो. उत्तर फक्त मुद्दे लिहायला पाहिजे. बहुजिनसीपणा. शहरी समुदायामध्ये सर्वात जास्त प्रमाणात बहुजिनसीपणा दिसून येतो. शहरामध्ये अनेक व्यक्ती व्यवसाय, धंदा, शिक्षण इत्यादी गोष्टीसाठी शहरामध्ये येतात व विविध संस्कृती, सण, भाषा, राहणीमान, खानपान इत्यादी गोष्टीत बहुजिनसीपणा दिसून येतो. भिन्न भिन्न व्यवसाय. शहरी भागात भिन्न भिन्न व्यवसाय असतात, जसे की रोजगार मिळण्यासाठी मॉल, कंपनी इत्यादी उद्योगधंदे असे व्यवसाय राहतात. विभक्त कुटुंब पद्धती, सुधारित पायाभूत सुविधा असे इत्यादी तुम्ही लिहू शकता.
त्यातलाच प्रश्न तिसरा, फरक स्पष्ट करा. हा बी 4 मार्काला विचारला जातो. इथं 4 मुद्दे लिहिले तरी बहुतांश होऊन जाते. 4 किंवा 5 लिहायचे, 5 लिहिले तर कसं बरोबर, एखादा चुकला तर बरोबर मार्क भेटतो. ह्याच्यात विचारलं आहे ग्रामीण अर्थव्यवस्था व शहरी अर्थव्यवस्था. बघा दोन्हीचे इथं आपण स्पष्टीकरण केलेले. ग्रामीण अर्थव्यवस्था ही शेती, पारंपरिक व्यवसायावर आधारित आहे, तर शहरी भागातील अर्थव्यवस्था उद्योगधंदे यावर आधारित आहेत. ग्रामीण भागातील अर्थव्यवस्था कृषीप्रधान आहे, तर शहरी भागातील अर्थव्यवस्था कारखानदारी क्षेत्रावर आधारित आहे. तिसरं इकडे बघा, अर्थव्यवस्थेमध्ये 20% भाग हा रोजगार उपलब्ध असतो. या व्यवस्थेमध्ये रोजगार व वित्त जास्त प्रमाणात आहे. ग्रामीण अर्थव्यवस्था ही दराचे वर्चस्व आहे व एकतर शहरी भागात कारखानदाराचे वर्चस्व आहे. हे 5, ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये रोजगाराची उपलब्ध संधी नसल्यामुळे काही प्रमाणात अर्थव्यवस्था जास्त वित्त मिळत नाही, तर इथं जास्त वित्त मिळतात. 4 मुद्दे लिहिले तरी बहुतांश होऊन जातात खूप चांगल्या प्रकारे. त्यातला दुसरा प्रश्न आहे आदिम समुदाय, आदिम समाज आणि शहरी समाज. हा बोर्डाला ह्या धड्यातून फरक स्पष्ट करा विचारले जाते, म्हणजे विचारलं जाते दरवर्षी. एक तर शहरी किंवा ग्रामीण समुदाय किंवा ग्रामीण समुदाय, आदिम समुदाय, म्हणजे कोणत्या ना कोणत्या समुदायावर फरक स्पष्ट करा हे विचारलाच जातो. म्हणून एक फरक स्पष्ट करा हे पाठ करून ठेवलंच पाहिजे, लक्षात करून ठेवलंच पाहिजे. हे बघा, आदिम समाज, आदिम समाजामध्ये निरक्षरतेचे प्रमाण जास्त प्रमाणात आहे, तर शहरी समाजामध्ये शैक्षणिक प्रमाण जास्त प्रमाणात आहे. आदिम समुदाय हा पारंपरिक व्यवसाय करतो व शेती करतात. या समुदायामध्ये उद्योगधंदे इत्यादी कामे करतात. आदिवासी समुदाय विखरलेले असतात व एक जमातीपासून दुसरी जमात विभक्त असते. तर शहरी समुदायामध्ये वेगवेगळ्या धर्म, जाती, प्रांत, भाषा असणारे एकत्रित असतात. आदिम समुदाय आकाराने छोटा असतो, शहरी समुदाय आकाराने मोठा असतो. असे व्हिडिओमध्ये आपण हा पहिला भाग बनवला आहे. भाग 2 लवकरच अपलोड होईल. धन्यवाद.